कामगार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेली असेल किंवा तुम्ही भांडी वितरणाचा लाभ जरी घेतलेला असेल किंवा तुम्ही पेटी वितरणाचा लाभ घेतलेला आहे किंवा तुमचा जो काय स्टेटस आहे तो स्टेटस ॲक्टिव्ह आहे. कामगार मित्रांनो, एक माहिती अपडेट करायची राहिली होती, त्याच्यामुळे ही क्लिप ॲड करतोय. तर हा तुम्ही जो व्हिडिओ पाहताय तो दुसरा भाग आहे. पहिला भाग तुम्हाला जर पाहायचा असेल तर इथं I button आहे, इथं किंवा व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तो व्हिडिओ अटॅच करेल. तो व्हिडिओ आणि हा व्हिडिओ दोन्ही व्हिडिओ पाहून घ्या. दोन्ही व्हिडिओ पाहिले तरच तुम्हाला जे काय तुमचा प्रॉब्लेम आहे किंवा जे काय तुम्हाला क्वेश्चन आहे त्याचं उत्तर भेटणार आहे. दोन्ही व्हिडिओ पाहून जर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नाही भेटलं तर दोन्ही व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही प्रश्न विचारा, मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कामगार मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा कोणतेही एक ब्राउझर ओपन करा आणि M B O C W किंवा महा बी ओ सी डब्ल्यू एवढं सर्च करा. पहिली वेबसाईट येणार आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, इथं हे जे पोर्टल आहे किंवा जी वेबसाईट आहे ही अधिकृत वेबसाईट आहे आणि ही वेबसाईट सध्या थोडीशी अपडेट झालेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता, या ठिकाणी गव्हर्नमेंटचा जो लोगो आहे त्याच्या खाली इतरमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये महत्त्वाचे दुवे हा जो दुसरा ऑप्शन आहे ह्या दुसऱ्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. महत्त्वाचे दुवे याच्यावरती क्लिक केलं की तुम्ही पाहू शकता इथं भरपूर लिंक आहेत, ह्या अवेलेबल झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये Essential Kit डिस्ट्रीब्युशन म्हणजेच सेफ्टी आणि इसेन्शियल किटसाठी या ठिकाणी एकच वेबसाईट तयार झालेली आहे. ही त्याची ऑफिशियल वेबसाईटची लिंक आहे. तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा झाला तर फक्त आणि फक्त ही एकच वेबसाईटची लिंक आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सेफ्टी किट किंवा इसेन्शियल किटसाठी अप्लाय करायचं आहे. याच्यानंतर समजून घ्या, ही हाऊसहोल्ड आयटम किट डिस्ट्रीब्युशन ह्याच्यावरती जर क्लिक केलं तर त्याच पहिल्या जुने जी वेबसाईट आहे H I K I T dot Maha B O C W dot in he G website आहे त्याच वेबसाईटवरती इथून घेऊन जाणार आहे. तुम्ही डायरेक्टली ते सर्च करा किंवा याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला एकाच ठिकाणी जायचं आहे आणि त्याच ठिकाणावरून जाऊन तुम्हाला हाऊसहोल्ड आयटम किट म्हणजेच भांडी वितरणासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यानंतर तुम्हाला जर Essential Kit किंवा सेफ्टी किटसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर व्हिजिट लिंक हा जो ऑप्शन आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर अशा पद्धतीने येणार आहे. हे लक्षात ठेवा, हे येतंय का येतंय, तर हा जो एरर येतोय तो त्यासाठी आहे की ह्याचे जे ॲक्सेस आहे ते पब्लिक डोमेनमध्ये नाही आहे. म्हणजेच इथं युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. हा पासवर्ड युजर नेम कोणासाठी आहे, तर जे डब्ल्यू एफ सी ऑफिसमधले कर्मचारी आहेत किंवा जे काही कामगार सुविधा केंद्रावरती कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी हे ॲक्सेस आहे. आता लक्षात ठेवा, तुम्हाला या वेबसाईटवरतीच यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर इथं वरती क्लिक केलं की तुम्हाला इथं महत्त्वाचे दुवे हा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं सेफ्टी आणि Essential Kit distribution याच्यामध्ये व्हिजिट लिंक आहे, यावरती क्लिक केलं की इथं असा जर प्रॉब्लेम नाही आला तर डायरेक्टली वेबसाईट चालू झाली आहे असं समजून जावा. या ठिकाणी हे युजर नेम आणि पासवर्ड हे येणार नाही आहे, त्यावेळी समजायचं इथं वेबसाईट सुरळीत चालू झालेली आहे. आणि वेबसाईट चालू झाल्यानंतर तुम्हाला फक्त आणि फक्त याच लिंकचा वापर करून या ठिकाणी इसेन्शियल किटसाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ही एकच वेबसाईटची लिंक आहे, ह्याचा वापर करून तुम्हाला इसेन्शियल किटसाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. फक्त या ठिकाणी हा जो ऑप्शन येत आहे युजर नेम आणि पासवर्ड, हे ह्यासाठी येत आहे की जे काय ॲक्सेस आहे ते पब्लिक ॲक्सेस अवेलेबल नाही आहे, म्हणजेच वेबसाईट पब्लिकमध्ये अवेलेबल नाही. ज्यावेळेस वेबसाईट सुरळीत चालू होईल त्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे, ह्याच व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ज्यावेळेस वेबसाईट चालू होईल त्यावेळेस मी तो व्हिडिओ अपलोड केला की तो व्हिडिओ न काही करता तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी हाईप नावाचं बटन येतं, त्यावरती क्लिक करा. तर मित्रांनो, पहिला पार्ट पाहायचा असेल तर हा व्हिडिओ पहा आणि याच्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे ज्यामध्ये मी सांगितलेलं आहे की अडीच हजार रुपये फक्त भरून तुम्ही या ठिकाणी पस्तीस हजार रुपयेचे अनुदान मिळू शकणार आहात आणि कोणीही या ठिकाणी सहजरित्या हा फॉर्म भरून पस्तीस हजार रुपये मिळवू शकणार आहेत.